सातपुड्यात भक्तीचा महापर्व. जुने धडगावच्या प्राचीन शिवमंदिरात आणि आई देवमोगरा मातेच्या यात्रेला उत्साहात सुरुवात. जुने धडगावात यात्रेचा उत्साह शिगेला. श्रद्धेचा सोहळा परिवर्तन 24 न्यूज घेऊन येत आहे तुमच्यापर्यंत थेट. सातपुड्याच्या डोंगर रांगांमध्ये आज भक्ती आणि परंपरेचा अनोखा संगम. जुने धडगावच्या टेकडीवरील प्राचीन शिवमंदिर आणि आई देवमोगरा मातेच्या यात्रोत्सवाला आजपासून उत्साहात सुरुवात झाली आहे. महाशिवरात्रीचं औचित्य साधत हजारो वर्षांची परंपरा आजही कायम राखली गेली. सातपुड्याच्या डोंगर कपारीतून, दुर्गम गावांमधून भाविक दर्शनासाठी दाखल होत आहेत. आई देवमोगरा मातेचं दर्शन घेण्यासाठी, नवस फेडण्यासाठी आणि भक्तिभावाने नैवेद्य अर्पण करण्यासाठी लांबलचक रांगा लागल्या आहेत. या यात्रेचं विशेष आकर्षण म्हणजे आई देवमोगरा मातेपुढे अर्पण केलं जाणारं धनधान्याचं नैवेद्य. संपूर्ण परिसर भक्तिरसात न्हावून निघालाय. भजनी मंडळांचे गजर, टाळ मृदंगाचा नाद आणि देवमोगरा मातेच्या जय जयकारात सातपुड्याचा परिसर दुमदुमलाय. आदिवासी संस्कृती, श्रद्धा आणि परंपरेचं जिवंत दर्शन घडविणारा हा सोहळा पुढील काही दिवस सुरू राहणार आहे. जुने धडगावात सध्या यात्रेचा उत्साह शिगेला पोहोचलाय.